श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला मी गोंदवलेकर महाराजांवर लिहिलेली एक कविता वाचून दाखवणार आहे. कवितेचं नाव आहे सद्गुरू. गुरुच्या दिला हात हातात मीही, धरिताची हाती दिव्य स्पर्श झाला मलाही. गुरु तूची दाता, गुरु तूची माता, गुरु तूची त्राता, गुरु तूची पिता. भरवतोस तूही मला चार घास, पाणी येताच डोळा मला म्हणतोस हास. कशासी करीते चिंता मी आहे न साथ, कशी कोण मारेल तुला सांग लाथ. गुरुच्याच रूपे आहे मी तुझा सद्गुरू, उगीचच काळजी चिंता नको ग तू करू. मी तुझा पिता आणि तू माझी ग लेकरू, मी आहे घरटे तुझे आणि तू माझी ग पाखरू. त्यांच्याच नेत्री प्रीतीचा छान झरा आहे, नको रे नको विचार करू मना रे. आहे तुझ्या माझ्या जन्मांच्याच गाठी, म्हणूनच आहे मी सदा सदा तुझ्याच पाठी. धन्यवाद. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल Sarwa sakshi ला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.